नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचं पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण माण तालुक्यातील विरकरवाडी या ठिकाणी आलो आहोत. म्हसवड हद्दीतील नगरपंचायत हद्दीतील ही विरकरवाडी आहे आणि आज काल्याचं कीर्तन आज या ठिकाणी झालेलं आहे. खर तर या गावामध्ये केव्हा Akhand Harinam Saptah सुरू झालेला आहे, का सुरू केलेला आहे, कोणकोणते कार्यक्रम यावर्षी आयोजित करण्यात आलेले आहेत, त्याचबरोबर या पारायण सोहळ्यातून या विरकरवाडी लोकांना काय मिळालं, अशी विविध माहिती आज आपण घेणार आहोत. आपल्या Mandesh Bhushan सोबत बोलणार आहे शंकर शेठ विरकर.
अखंड हरिनाम सप्त्याचा शुभारंभ हा वीणापूजन आणि ग्रंथपूजनाने होत असतो. आपण दृश्य पाहतोय ते माऊलींचा प्रतिमेचं दृश्य झालेलं आहे. वीणापूजनानं कार्यक्रम होत असतो, सुरू होत असतो. आपण दृश्य पाहतोय ते वीणा पूजनाचं दृश्य आहे. आणि ज्या मंदिरात हा कार्यक्रम झाला ते दत्त मंदिर आहे. दत्ताचं पण दर्शन झालेलं आहे. आणि आज Datta Jayanti असल्यामुळं काल्याच्या कीर्तनाने या अखंड हरिनाम सप्त्याचा शेवट झालेला आहे. खरं तर अखंड हरिनाम सप्त्याच्या निमित्तानं गावातून दिंडी सोहळा काढण्यात आलेला आहे. ग्रामप्रदक्षिणा आपण बघतोय. या दिंडी सोहळ्यामध्ये विरकरवाडीतील भाविक मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. महिला, शाळकरी विद्यार्थी, शेतकरी वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झालेला आहे. आपण Ringan Sohala बघतोय. खरं तर शाळकरी मुलं मोठ्या उत्साहाने यामध्ये सहभागी झालेले आहेत. दृश्य आपण पाहतोय ते रिंगण सोहळ्याचं दृश्य आहे. एक शाळकरी विद्यार्थ्यांना एक वेगळाच आनंद असतो. खरं तर वारकरी संप्रदायातलं एक वेगळं पण म्हणजे एक Ringan Sohala असतो. फुगड्याचा कार्यक्रम हे एक वारकरी संप्रदायातील वेगळं पण असतं. खरं तर आपलं वय, पद काय आहे, आपण कुठल्या क्षेत्रात कार्यरत आहोत हे सर्व विसरून लोक फुगड्या खेळण्याचा कार्यक्रम सहभागी होतात. असाच सहभाग आपण बघतोय. विरकरवाडीतील सहभाग हा आहे. सहभागी झालेल्या लोकांचा कार्यक्रम पाहतोय आपण. सर्व क्षेत्रातील खरं तर वारकरी संप्रदायात आल्यानंतर एक Fugadi खेळण्याचा मोह आवरता नाही, असाच मोह आपण लोकांना आवरता आलेला नाही. आणि ते दृश्य पाहतोय ते खरं तर फुगडीचा कार्यक्रम आपण पाहतोय. आता आपण दृश्य पाहतोय ते शाळकरी विद्यार्थिनी आहेत. त्यांनी सुद्धा हा Fugadi खेळण्यामध्ये एक रंगत आणलेली आहे.
शंकर शेठ विरकर प्रसिद्ध उद्योगपती आहेत. त्यांनी Fugadi खेळण्यासाठी पकवाजाच्या ठेक्यावर नाचायला सुरुवात केलेली आहे. आपण दृश्य पाहतोय ते शंकर शेठ विरकर यांची Fugadi पाहत आहे. या दिंडी सोहळ्यानंतर Prashant Maharaj कदम बीड यांचे काल्याचे कीर्तन झालेले आहे.
पुत्र झाला यशोदेला. निघाल्या गवळणी यशोदेच्या घरी आल्या.
आपण दृश्य पाहतोय ते प्रशांत कदम महाराज यांच्या काल्याचा कार्यक्रम सुरू आहे.
पाहू द्या, ए पाहू द्या ना मला तो भगवंत कसा दिसतोय, तो तुझा लेक, तुझं बाळ कसा दिसतोय. बाळच गुण गुणाचे ताने बाळ दिसते गोजीर वाने. बाळ माझं फार सुंदर दिसतंय, काय सांगू तुम्हाला, अत्यंत सुंदर आहे, मनमोहक आहे आणि पाहिल्यानंतर माणसाच्या मनाचं समाधान होतं.
खरं तर विरकरवाडीमधील ग्रामस्थांनी आणि महिलांनी या अखंड हरिनाम सप्त्याला मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिलेला आहे. खरं तर महिलांची संख्या मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसत आहे आणि खरं तर हा सप्त्यामध्ये एक उत्साह आणि रंगत आलेली आहे. 21व्या वर्षात या पारायण सोहळ्यानं पदार्पण केलेलं आहे, पण दिवसेंदिवस या सप्त्यामध्ये वाढच होत चाललेली आहे. सर्व क्षेत्रातील लोकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असल्याचे आपल्या माणदेश भूषणशी बोलताना शंकर शेठ विरकर यांनी सांगितलेलं आहे. Datta Jayanti आहे आणि Datta Jayanti दिवशीच या पारायणाची सांगता होत असते. या पारायण सोहळ्याला ज्या लोकांनी मदत केलेली आहे त्या लोकांचा या निमित्तानं सत्कार होताना दृश्य आहे.
यानंतर हरिभक्ती परायण संभाजी
खरं तर प्रशांत कदम महाराज यांचा सत्कार झालेला आहे.
महाराज आटपणकर
त्यानंतर पखवाजवादक आहेत ते त्यांचाही सत्कार झालेला आहे.
खवसपूर्ण एक ताई आलेले आहेत, त्यांचं पण श्रीफळ आहे.
आणि या सप्त्यानिमित्त रांगोळी स्पर्धाही घेण्यात आलेली होती.
त्या विकास दंगे यांनी आपला अन्नदाते पुढच्या वर्षी त्यांनी
अजित कुंभार संपादक माणदेश भूषण यांचाही या निमित्ताने सत्कार करण्यात आलेला आहे.
नामदास या भाविकांनी, या बाबांनी
आणि विशेष म्हणजे नामदास आहेत एक व्यक्तिमत्व असं आहे की ते गावातील देवाची पूजा करतात दररोज, त्यांचाही या पारायण सोहळ्यामध्ये एक वेगळंपण म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे.
माकुबाई अनेक वर्षापासून ते माकुबाईच्या मंदिरातली सेवा पहाटे 5ला माकुबाई, बिरुबा, अजून काय मंदिर आहे याची पाणी घालणं, आरती करणं, दिवा लावणं, स्वच्छता राखणं ही सेवा ते करतायत.
त्यांना मानधन देण्याचं ठरवलेलं आहे आणि अखंड सेवा त्यांनी अशीच करावी अशी विनंती ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेली आहे.
म्हणून आपले शंकर विरकर शेठ यांनी त्यांना पूर्ण पोशाख परिधान दिलेला आहे.
नामदास पुजारी आपल्याला दृश्यामध्ये पाहावयास मिळत आहेत. शंकर शेठ विरकर यांनी त्यांना मानधन दिलेलं आहे आणि अशीच त्यांनी चालू सेवा ठेवावी असं विनंती सर्वांच्या वतीनं हिटकळी महाराज करताना आपण दृश्य पाहतोय.
आणि हे फार यावर्षी पण आम्ही त्यांना मंडळाच्या इच्छेनं त्यांचं मानधन दिलेलं आहे आणि दरवर्षीच त्यांना पोशाख आणि मानधन दिले जाणार आहे.
मार्गदर्शक म्हणून त्यांनी या पारायण सोहळ्याची जबाबदारी उचललेली आहे.
त्यांनी अतिशय चांगली सेवा करत आलेली आहेत, यापुढेही करावे, मानधन त्यांचं दिलेलं आहे.
बंडातात्या कराडकर आशीर्वाद त्यांचा मिळालेला आहे आणि व्यासपीठ चालक म्हणून लक्ष्मण जोशी यांनी जबाबदारी पार पडलेली आहे.
आता
आपण आलो ते महाप्रसादाच्या ठिकाणी आलेलो आहोत. महाप्रसादानंतर थेट आता आपण मुलाखतीत आलो.
रामकृष्ण हरी. माऊली, एक सांगा, आपला जो विरकरवाडीमध्ये जो Akhand Harinam Saptah सुरू केलेला आहे, केव्हा सुरू केलेला आहे?
हा 2004 पासून. हा खर तर परिस्थिती अशी होती की 2004च्या अगोदर या माण आणि खटावमध्ये सगळ्यात मोठं गाव म्हणजे आमच्या धनगर समाजात सगळ्यात मोठं गाव विरकरवाडी, आणि या विरकरवाडी गावामध्ये सप्ताह नव्हता. मग आम्ही अनेकांना इकडं सगळीकडे बघितलं तर हे गाव सप्त्यापासून वंचित असणार, संप्रदायापासून. मग आम्ही सर्व लोकांनी सगळ्यांना भेटून सगळी टीम तयार करून आम्ही 2004 पासून सुरुवात केली आणि आज तागाचा Akhand Harinam Saptah सुरू झालेला आहे.
21 वर्ष आज साधारण.
21 वर्ष पूर्ण होत.
एक सांगा, या वर्षी कोणकोणते कार्यक्रम होते, म्हणजे कोणाकोणाचे कीर्तन आणि प्रवचन झाली?
आता इथं बीडचे प्रशांत महाराजांचं कीर्तन झालं, परत जानकर महाराजांचं झालं, शिवलीला पाटीलचं झालं, परत वैभव पिंगळेंचं झालं. असे जे नामवंत कीर्तनकार आहेत, जेणेकरून आमच्या या गावाला वारकरी संप्रदाय किंवा वारकरी संप्रदाय समजला पाहिजे आणि या अनुषंगाने हे आम्ही प्रयत्न करत आहे.
हा, बर, आतापर्यंत वेगवेगळे जे महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार होते, कोण कोण ते आले होते? म्हणजे
इथं शिवलीलाताई पाटील आलत्या, पुन्हा सुनीताताई आंधळे आलत्या, परत सुनीता पाटील, वनिता पाटील भिवंडी त्या पण आलत्या.
भिवंडी,
निवृत्ती महाराजांचं पण कीर्तन पूर्वी झालेलं आहे, इंदोरीकर, असे नामवंत कीर्तनकार जेणेकरून आपल्याला त्यातून संप्रदायाचा भाग, संप्रदायाच्या माध्यमातून लोकांपर्यंत चांगलं काय, आजकाल चांगलं ऐकायला ठिकाणच राहिलं नाही, एवढं ठिकाण आहे.
आपलं इंदुरीकर महाराज. बर,
संपूर्ण पृथ्वी तलाव जर बघितलं तर वारकरी संप्रदाय हा एकमेव चांगलं सांगणार आहे ठिकाण आहे. नाहीतर अनेक ठिकाणी काय बाकी म्हणजे चांगलं सांगणार, ज्ञान देणार काय आहे का कुठं? टीव्ही बघतो इकडे तिकडे आपण, पण ह्यातून काहीतरी संप्रदायाच्या माध्यमातून चांगलं घेण्यासारखं लोकांना त्याचं प्रबोधन होऊन काय.
बरोबर आहे, म्हणून हे तुम्ही सुरू केलेलं आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्यसनमुक्ती आहे, व्यसनमुक्तीवरच आधारित आहे.
एक मिनिट. पुढे बोला.
वारकरी संप्रदाय हा बंडातात्या कराडकर यांच्या मार्गदर्शनाखाली व्यासपीठ चालक हेटकळे माऊली आहेत, परत आपले नरळे गुरुजी दादासाहेब नरळे आहेत, त्यांची सर्व टीम आहे आणि या टीमच्या माध्यमातून आम्ही गेले 21 वर्ष झाला सप्ताह करीत आहोत.
माऊली दादासाहेब नरे. आता एक सांगा, हा
आणि त्या सप्त्यामध्ये खास करून व्यसनमुक्तीवर जास्तीत जास्त भर देण्यात आला. अनेक जण आमच्या गावामध्ये माळकरी झाले. ह्या सप्ताह चालू झाल्यापासून हा आजपर्यंत इथपर्यंत म्हणजे सुधारणा झालेली आहे.
म्हणजे 21 वर्षाचं तुम्ही फलित काय मिळालं हे तुम्ही आता कसं म्हणजे तुम्हाला बघताय ह्या सप्त्याकडे?
या सप्त्याकडे आम्ही अशा अनुषंगाने बघतोय की खरोखर वारकरी संप्रदाय हा कुठेतरी काहीतरी बा आपण कर्म चांगलं केलं तर त्याचं फळ निश्चित पाहणं भेटतं. त्या अनुषंगानं मला वाटतंय आमच्या या टीम मध्ये जे जे कार्यरत आहेत या सप्त्यामध्ये असं एक बी नाही की त्याला असं काय फळ नाही भेटणार. सगळ्यांची मुलं चांगले, एकदम चांगल्या नोकरीवर आहेत. कुणाचं शेतकरी आलं तर त्याची शेती एक नंबर आहे. म्हणजे आलेख हा वाढता राहिलेला आहे. म्हणजे सगळाच म्हणजे परिस्थिती सुधारली म्हणजे सगळं भेटलं असं नाही.
पारायणाचं
घरचं पण म्हणजे सगळ्याच गोष्टीनं सुख समाधान आनंद ह्याच्या ह्यात आहे. म्हणून ह्या सप्त्याचं फलित तुम्ही जे म्हणला ना, हे ग्रामस्थांना भरपूर मिळालं आहे आणि त्यामुळं सर्वजण अधिक अधिक गतीने ह्याच्याकडे आता ओढ निर्माण झालेली आहे सगळ्यांची.
तर आता मला एक सांगा, खरं तर तुम्ही सगळ्याच गोष्टी सांगितलेल्या आहे, पण अजून काही तुम्हाला वेगळं पण दिसायला लागलंय बघा, तर काय वेगळं पण दिसतंय?
वेगळं पण म्हणजे आता पूर्वी आम्ही, आता मगाशीच बघा, पूर्वी फक्त शेवटच्या दिवशी काल्याला जेवण करत म्हणजे भोजन, पण आता आम्ही पुढच्या वर्षीपासून दररोज 8 दिवस संध्याकाळी पूर्ण गावाला जेवण असणार. सप्ताह म्हणजे कीर्तन झालं का भोजनाचा कार्यक्रम असणार. आणि हे उत्सुकपणे प्रतिसाद गावाने दिला म्हणून हे आज करू शकलो.
अजून एक प्रश्न आहे, खरं तर पहिलं जे सप्ताह भरत होते ते सप्ताह नियोजन करताना सगळे म्हणजे कीर्तनकार ठरवत होते, पण आता तुमच्याकडे सौजन्य व्हायला लागलेलं आहे.
हो हो हो.
म्हणजे
आता हे सौजन्य जवळजवळ 10 वर्ष झाली, प्रत्येक जण सौजन्य असते. दुसरी गोष्ट, आज 21 वर्ष झालं, मला वाटतं पहिल्यांदा आम्ही महाप्रसाद हा मंडळाच्या वतीने पहिल्यांदाच झाला. इथून जे आजपर्यंत 20 वर्ष अजून नंबरच येईना काय काय लोकांना. माझा मी पहिल्यांदा नंबर लावला होता 16व्या वर्षी मला नंबर आला.
अरे
आणि अजून बी मला वाटतं 5 तरी नंबर वेटिंगला आहे. आणि आम्ही प्रमुख कार्यकर्त्यामध्ये असल्यामुळे सुरुवातीला माझा होता, पण कोण म्हणलं मला पाहिजे बरं तू, परत कोण तर मध्ये आला, कोण तर मध्ये, 16व्या वर्षी मला नंबर भेटला.
म्हणजे हे खरं तर पारायणाचं जे तुम्ही म्हणताय की फलित वेळेत चाललंय, म्हणजे लोकांना अनुभव यायला लागलाय की आपल्याला योग्य ठिकाणी आपल्याला अन्नदान करता येतं.
हो हो, निश्चितपणे
आता एक सांगा सुधीर, आता हे सगळं तुम्ही सांगितलं 21 वर्षाचा प्रवास बदल सांगितला, भविष्यात अजून काय वाटतं की तुम्हाला या पारायणामध्ये बदल व्हावा, कसं काळानुसार?
निश्चितपणे. काळानुसार आता बदल तर करतच आहे निश्चितपणे. इथं आता पुढच्या वर्षीचं नियोजन जरा वेगळं आहे आमचं, सगळं मंडप वेगळा असेल चांगल्या पद्धतीचा. महाराज महाराष्ट्रातले सगळ्यात टॉपचे कीर्तनकार 7 दिवस असणार आहे आणि ते 7 दिवसाची मानधन म्हणजे काय, आता कीर्तनकार म्हणलं मानधन चांगला कीर्तनकार सांगायचं म्हणलं तर आता मानधन 50च्या आत आहेच नाही कोण.
बरोबर आहे.
पण 7 दिवस आमच्याकडे लोकांनी प्रतिसाद एवढा दिलाय की 7 दिवस महाराष्ट्रातले नामवंत कीर्तनकार आम्ही या पुढच्या वर्षी सांगणार आहोत. प्रबोधन झालं पाहिजे लोकांचं, हाच खरा आमचं.
बरं, आता एक शेवटचाच प्रश्न आहे तुमच्यासाठी. खरं तर तुम्ही हे सगळं बघितल्यानंतर आपल्या विठ्ठल माऊलीच्या भाविकांना, विरकरवाडी असतील, बाहेर असतील, त्यांना काय सांगताल 20 वर्षाच्या प्रवासानंतर भविष्यात?
हो का, वारकरी संप्रदाय म्हणजे चांगलं काहीतरी आपल्याला कर्म कसं करायचं, कसं वागायचं, कसं राहायचं, इतरांशी काय बोलायचं. आणि बघा, कर्म तसं फळ आहे हे म्हणलेलं, हे कर्म तुम्ही चांगलं करा, आयुष्यात तुम्हाला काय कमी पडणार नाही. कर्म वाईट जसं फळ, जसं कर्म तसं फळ. त्यामुळं हे आता लोकांच्या लक्षात आलं कुठं, प्रत्येकाला ओढ आता पैशा पाणी सगळी म्हणजे पूर्वीसारखी परिस्थिती राहिली नाही. आता फक्त चांगलं मरण येण्यासाठी कर्म चांगलं करायचं अशी अवस्था निर्माण झाली. बिगर विदाउट शुगर विदाउट गोळी. तर त्यातून सगळ्याच लोकांचा मानस आहे की कुठं आता कर्मावर विश्वास ठेवायला लागलेत, म्हणजे ही खरं त्यातलं फलित आहे.
आणि सगळे मिळते ते आपल्या आणि म्हणून आपल्या पारायणाकडे म्हणजे
जास्तीत जास्त ओढ निर्माण झाली आणि निश्चितपणे आणि आमच्या गावामध्ये सुद्धा आता बऱ्यापैकी व्यसनमुक्ती ही म्हणजे सुधारणा होत चालली. निश्चितपणे अजून पुढच्या वेळेस सुद्धा चांगल्या पद्धतीनं अधिक अधिक गतीने आम्ही चांगला कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आमची ग्रामस्थांचं खरं तर आभार मानावं तेवढं कमी आहे. त्यांनी आम्हाला सगळ्यांनी साथ दिली म्हणून हे सप्ताह चालू झाला. दुसरी गोष्ट, ह्या सप्ताहातून आम्ही आता आमच्याकडे 4 लाख रुपये शिल्लक आहे. जे गरजू विद्यार्थी असतील, कोण आजारी असेल, कोणाचा काय प्रॉब्लेम असेल, या पैशातून
म्हणजे ह्या वर्गणीतून जे शिल्लक राहिलेले आहे
शिल्लक राहील त्या पैशातून आम्ही निश्चितपणे ग्रामस्थांचं ज्याला म्हणजे खरोखर गरज आहे, गरजू लोकांना आम्ही निश्चितपणे कोणी 4 लोकांनी येऊन सांगितलं ह्याला आपल्याला गरज, ह्याला मदत करायची आहे, निश्चितपणे आम्ही त्यांना मदत करण्यासाठी ते पैसे ठेवले.
अशा लोकांना मदत करा.
सामाजिक काम करायचं ह्यातून बी काय घडेल तेवढं हे म्हणजे ग्रामस्थांसाठीच आहे, ग्रामस्थांचे पैसे आहेत, ग्रामस्थांच्या कामाला लागायचं एवढंच, बस काय.
सर्व सर्व ग्रामस्थांच्याच हितासाठी. धन्यवाद माऊली. खर तर आमचं गाव आमच्या पारायण सोहळ्यात शेटजीने सर्वच सांगून टाकलेलं आहे प्रेक्षकांना. सप्त्यात 21 वर्षापासूनचा आतापर्यंत प्रवास सांगत शेवटी हे त्यांनी सांगितलं की जे काही शिल्लक राहिलेलं आहे, खरोखरच आनंदाची बाब आहे. सगळ्या हाताने लोक मदत करतायत. शिल्पीतून गावाच्या लोकांसाठी आपण शिल्लक रक्कम आहे ती वापरणार आहोत. खरोखर विरकरवाडीचा एक आदर्श सर्व लोकांना, भाविकांना घेण्यासारखा आहे. माऊली, तुम्ही माणदेश भूषणशी बोलल्याबद्दल धन्यवाद. रामकृष्ण.
रामकृष्ण.